Hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला मी तयार केलेलं घरगुती पद्धतीचं तीन किलो कैरीच्या लोणच्याचे प्रमाण दाखवणार आहे. माझ्या Just and Watch चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा, आता मी बाजारातनं तीन किलो कैऱ्या विकत घेऊन सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे कैरीचा रेट आहे सध्याच्या मार्केटमध्ये. आणि ते मी तीन किलो कैऱ्या आणून त्या फोडून बाजारातनं घरी आणून तुम्हाला दाखवलेले आहे. तर बघा, आता तीन किलो लोणच्याच्या फोडींसाठी मी काय काय मसाला तयार घेत केलेला आहे. तर एका मोठ्या कढईमध्ये किंवा घमेलीत, तुमच्याकडे जे मोठं भांडं असेल जे असेल ते, पण स्टीलचं घ्यायचं, प्लॅस्टिकचं घ्यायचं नाही, कारण प्लॅस्टिकवर आंबट क्रिया होते. म्हणून तीन किलो कैरीसाठी तयार केलेला मसाला, त्यात मेथी दाणे दोन चमचे, लवंग पाच ते सहा आणि हिंग हिंग एका ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे मी, आणि एक पाऊण किलो तेल गरम करायला ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये गॅसवरती कडकडीत. आणि ते गरम झाल्यानंतर जो हिंग डी लवंगमध्ये लवंग आणि जे डिशमध्ये आपण काढलेलं साहित्य आहे त्यामध्ये ते गरम झालेलं कडकडीत तेल त्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. आणि घमेल मोठ्या भांड्यामध्ये जे आपण मसाला घेतलेला आहे तर तो मसाला काय काय घेतलेला आहे, बडीशेप, धणे पावडर, तिखट, केपराची एक मसाल्याची पुडी, मीठ, हळद, हे सर्व प्रमाण मी एकत्र करून त्यात हे गरम केलेलं एक किलो ते पाऊण किलो तेल मी त्यामध्ये मिक्स करत आहे. ते तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. दोन दोन चमचे असं टाकून आधी ते धणे पावडरवरती टाकायचं, त्यानंतर जिरे पावडरवर टाकायचं, त्यानंतर बडीशेपवरती टाकायचं, त्यानंतर हळदवर टाकायचं, तिखटवर टाकायचं, नंतर सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं. तर हळद धणे याच्यावरती का टाकायचं पहिले, शोभ धणे आणि हळद याच्यावरती यासाठी टाकायचं की नंतर टाकलेलं जे गरम तेल असतं ते आपण जर हळद आणि तिखटावर टाकलं तर ते जळून जातं आपलं आणि त्याचा कलर डार्क लाल कलर होतो. म्हणून आधी सर्वात पहिले या तीन चार मसाल्यांवर टाकायचं आणि नंतर मग मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग हळद, तिखट आणि केपरच्या एक पुडीचा जो मसाला आहे तयार रेडीमेड तो मिक्स करून त्यात टाकायचं आणि त्यानंतर मीठ टाकायचं.
मिठावर पण हे गरम तेल टाकायचं, म्हणजे दोन दोन चमचे तेल मी जसं टाकलेलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. दोन दोन चमचे टाकलेलं तेल ज्याप्रमाणे आहे ते तसं टाकून मिक्स करायचं. सर्व सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर ते तुम्हाला पाक कसं दिसते की त्यात ते पातळ होतं, मीठ त्यात विरघळतं. सारखं कंटिन्यू दहा ते पंधरा मिनटं हलवायचं आणि तो मसाला पूर्ण थंडगार होऊ द्यायचा. ते गार झाल्यानंतर तुम्हाला तो त्याचं पाक कसा तयार झालेला आहे, लाल तेल वरती आलेलं आहे, कलर पण छान दिसतोय. त्यानंतर जवळजवळ आता तीन किलोला मी हा दीड किलो गूळ बारीक तुकडे करून फोडलेला आहे. तुम्ही खिसणीवर खिसून पण घेऊ शकता, पण मी तो फोडून त्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर ते तेल थंड झाल्यानंतर, सर्व मसाला थंड झाल्यानंतर दोन ते तीन तासानंतर आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. गरम मसाल्यामध्ये गूळ टाकायचा नाही. आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण ह्या फोडी, ज्या लोणच्याच्या तीन किलोच्या कैरीच्या फोडी होत्या त्या घरी आणल्यानंतर कपड्याने एक एक स्वच्छ पुसून मग त्यात मी मिक्स केलेली आहे. आणि मिक्स केल्यानंतर ती थोडा थोडा भाग कैरीचा टाकत जायचा. गूळ, मसाला आणि तुमची कैरी हे सर्व एकत्र करून मिक्स करायचं आणि हलवत राहायचं. म्हणजे जेवढा वेळ तुम्ही हलवाल तेवढं ते पटकन गार पण होतं आणि छान प्र छान मिक्स होऊन जातं. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला ते मुरायला मग दोन तीन दिवसामध्ये लगेच ते पातळ सार त्याचा तयार होतो. लोणच्याची रेसिपी तसं पाहिलं ना तर सगळी तयारी असली तर काही वेळ लागत नाही करायला. आधी तुम्ही धणे पावडर, आता यासाठी काय काय घेतलं आहे आपण, धणे पावडर दोन वाट्या, शोप एक वाटी, मोहरीची डाळ दोन वाट्या म्हणजे पाव किलो, मीठ जवळजवळ एक किलोला दोनशे ग्राम याप्रमाणे मी सहाशे ग्रॅम मीठ टाकलेलं आहे, किंवा आपल्या तीन वाट्या साध्या प्रमाणाच्या. तेल पाऊण किलो, तुम्ही तसं पाहिलं तर एक किलो पण टाकू शकता, पण आम्ही कमी तेल खातो त्यामुळे आम्ही पाऊण किलो प्रमाणात टाकलेलं आहे. गूळ दीड किलो, पावणे दोन पण टाकू शकता तुम्ही जास्त गोड खात असले तर, पण आम्ही आंबट गोड खातो त्यामुळे आम्ही प्रमाणामध्ये टाकलेलं आहे.
कारण जास्त गूळ जरी झाला तरी ती कैरी कडक बनते. म्हणून सर्व गोष्टी जर तुमच्या प्रमाणात असल्या तर तुमचं लोणचं पण छान तयार होतं. मिठाचं आणि गुळाचं योग्य प्रमाण असलं तर ते टिकायला पण मदत होते. पण मसाला हा आधीच करून ठेवायचा. केपराच्या मसाल्यात तिखट असतं, त्यामुळे तिखट कमी टाकायचं. आताच माझं लोणचं तयार झालं आहे. Thanks for watching.